धनगर समाजाचे लढवय्ये नेते उत्तम जानकर व गोपीचंद पडळकर यांच्या आक्रमक भूमिकेमुळे सांगली, माढा, सोलापूर यासह राज्यातील सहा ते सात लोकसभा मतदारसंघात मोठी उलथापालथ झाली आहे. उर्वरित मतदारसंघातही धनगर समाजाची मोठी ताकद असल्याने धनगर समाजाची लाखो मते निर्णायक ठरणार आहेत. गतवेळी उत्तम जानकर व गोपीचंद यांनी भाजपला पाठिंबा देऊन परंपरागत काँग्रेस राष्ट्रवादीला जाणारी लाखो मते नरेंद्र मोदींकडे वळवली होती. जानकर व पडळकर यांनी नुसताच पाठिंबा दिला नाही तर आपल्या आक्रमक व अभ्यासपूर्ण भाषणातून राज्यात रान उठवले होते. त्यामुळेच संजय काका व माढ्यातून सदाभाऊ खोत यांनी मतांची मुसंडी मारली होती. लोकसभेपाठोपाठ विधानसभेलाही पडळकरांच्या मुलुख मैदान तोफेने मोठे बॉम्बगोळे टाकून धनगर समाजाबरोबर सर्व जाती धर्माच्या लाखो युवकांमध्ये परिवर्तनाची लाट आणली होती. याबद्दल कृतज्ञ होण्यापेक्षा कृतज्ञ होऊन जानकर व पडळकरावर प्रचंड अन्याय झाल्याची प्रतिक्रिया धनगर समाजात उफाळून आली आहे. धनगर समाजाला फक्त आरक्षण द्या एवढीच माफक अपेक्षा या नेत्यांनी व्यक्त केली होती. आमदारकी नको, मंत्रिपद नको हीच भूमिका या नेत्यांनी शेवटपर्यंत ठेवली. आजही हीच समाजभावना त्यांच्या रक्तात सळसळत आहे. उत्तम जानकर व गोपीचंद पडळकर यांनी समाजभावनेची लक्षात घेऊन पुन्हा एकदा नव्या संघर्षाची तयारी सुरू केली आहे. त्यामुळेच लाखो समाजबांधव त्यांच्या पाठीशी उभे राहिले असून या उद्रेकाचा परिणाम सांगली, माढा व सोलापूर मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. सांगली लोकसभेसाठी काँग्रेसने हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडला. ऊस दर प्रश्नी खासदार राजू शेट्टी यांनी आयुष्यभर साखर कारखानदाराविरुद्ध लढा दिला आहे. तेच शेट्टी आता साखर कारखानदारास उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार करणार का, असा प्रश्न शेतकरी करीत आहेत. आता साखर कारखानदारास उमेदवारी दिल्यास भविष्यात ऊस दर प्रश्नावर कोणाशी भांडणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. याचा परिणाम सांगली, कोल्हापूर व हातकणंगले मतदारसंघातही प्रभावी ठरणार असल्याची कल्पना खासदार राजू शेट्टींना आली असावी असे वाटते. त्यामुळेच त्यांनी विविध इच्छुकांची चाचपणी अजूनही सुरू ठेवली आहे. हातकणंगलेची सध्याची निर्णायक निवडणूक व भविष्यात साखर कारखानदारास उमेदवारी का दिली या प्रश्नाला खासदार शेट्टी यांना उत्तर द्यावे लागणार आहे. हे पाहता खासदार शेट्टी यांना दूरदृष्टीचा विचार करून सांगलीचा उमेदवार ठरवावा लागेल, हे मात्र निश्चित. नमस्कार.